नमस्कार, सध्या आपण इयत्ता पहिलीचे स्पर्धा परीक्षेचे बुद्धिमत्ते विषयातील विविध घटक पाहत आहोत. आजच्या व्हिडिओत आपण आकलन, बुद्धिमत्तेमधील आकलन यामधील इंग्रजी अक्षरमाला हा घटक पाहणार आहोत. या घटकाला सुरुवात करण्यापूर्वी जेव्हा तुम्ही हा घटक नवीन शिकत आहात किंवा हा घटक शिकलाय आणि या घटकावरचे प्रश्न सोडवत आहात प्रश्न सराव प्रश्नपत्रिकामध्ये, किंवा जेव्हा तुम्ही फायनल परीक्षा देणार आहात तेव्हा सुद्धा जी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ती लक्षात ठेवायची की या घटकामध्ये काय आहे, उजवीकडून अक्षरांचे क्रमांक किंवा डावीकडून अक्षरांचे क्रमांक त्यांनी विचारलेले आहेत. याच्यासाठी मुलांनी काय करायचं, जेव्हा आपल्याला फायनल परीक्षेला पेपर येतो आपल्याकडे तेव्हा एक अर्धा तास आपल्याकडे शिल्लक असतो. त्या अर्ध्या तासामध्ये मुलांनी काय करायचं, अशा दोन अक्षरमाला लिहून ठेवायच्या आणि दोन अक्षरमाला लिहिल्यानंतर डावीकडून क्रमांक देताना वरून द्यायचे ह्या बाजूने. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात असे शेवटपर्यंत क्रमांक देऊन ठेवायचे. आणि उजवीकडून म्हटल्यानंतर या बाजूनी, खालच्या बाजूनी एक दोन तीन चार पाच सहा सात असे सर्व अक्षरांना क्रमांक देऊन ठेवायचे. आता हे क्रमांक देण्यापूर्वी आणखी एक महत्त्वाची गोष्ट की उजवा आणि डावा ही संकल्पना तुम्हाला माहीत असली पाहिजे. उजवा हात कोणता, ज्या हाताने आपण लिहितो, ज्या हाताने आपण जेवतो तो उजवा हात. आपलं तोंड पेपर लिहिताना पेपर हा आपल्यासमोर असा असतो आणि पेपरला आपण ह्या बाजूने बघत असतो. मग जेव्हा आपलं तोंड ह्या बाजूला आहे तेव्हा आपला उजवा हात कुठं असतो, ह्या बाजूला, ज्या हाताने आपण लिहितो किंवा ज्या हाताने आपण जेवतो. मग उजवीकडून अक्षरांचे क्रमांक कुठल्या बाजूने घेणार आपण, उजवीकडून. हे बघा, ह्याच बाजूने घेणार. आणि राहिलेला हात कोणता असतो, डावा. डावीकडून अक्षरांचे क्रमांक कसे बघणार, ह्याच बाजूने बघणार. मग उजवा आणि डावा ही कन्सेप्ट पहिल्यांदा तुम्हाला समजली पाहिजे आणि त्याच्यानंतर मग हे दोन अक्षरमाला लिहून त्याला उजवीकडून आणि डावीकडून नंबर द्यायचे आहे. हे करण्याचं कारण, हे नंबर आधीच लिहून ठेवल्यानंतर आपला वेळ कसा वाचतो हे आता प्रश्न सोडवताना मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यापूर्वी हे मी सगळे नंबर देऊन ठेवते. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. तुम्ही देखील हे नंबर देऊन घ्यायचे आहेत अगोदरच. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस. जेव्हा आपल्याकडे थोडा रिकामा वेळ असतो तेव्हा हे करून घ्यायचं आहे. आता प्रश्न बघूयात. अगोदर आपण उजव्या बाजूकडचे सगळे प्रश्न ओळीने पाहूयात. पहिलाच प्रश्न आहे बघा, वरील इंग्रजी अक्षरमालेतील उजवीकडून दहावे अक्षर कोणते? आता इथे नंबर आपण देऊन ठेवलेले आहे. प्रत्येक वेळेस आता मोजायची गरज आहे का, तर अजिबात नाही. उजवी बाजू कोणती मी सांगितली, पेपर आपल्या समोर आहे, आपला उजवा हात आहे, उजवी बाजू, उजवी बाजू, उजवीकडून दहावे अक्षर आहे बघा, दहावा नंबर आपण देऊन ठेवलेला आहे. मग उजवीकडून दहावे अक्षर कोणते, पी. आता इथे तुम्हाला प्रत्येक वेळेस मोजत बसावं लागलं का, तर अजिबात नाही. तुमचा वेळ किती, म्हणजे अगदी विदिन तीस सेकंदामध्ये तुमचं ह्या प्रश्नाचं उत्तर निघालेलं आहे. आता पुढचा उजव्या बाजूचा प्रश्न बघूयात. वरील इंग्रजी अक्षरमालेत क्यू या अक्षराचा उजवीकडून क्रमांक कितवा?
क्यू अक्षर कुठे आहे बघा, हे बघा क्यू अक्षर इथं आहे. त्याचा कुठून क्रमांक विचारलाय? उजव्या बाजूने. आपण नंबर देऊन ठेवलेले आहेत, उजवीकडून पण लिहिलेले आहेत आणि नंबर पण देऊन ठेवलेले आहेत. मग क्यू या अक्षराचा उजवीकडून नंबर कोणता आहे तर नववा आहे. कधी वीस सेकंदात आपलं उत्तर अगदी निघालं. आणखी एक उजव्या बाजूचं बघूयात प्रश्न आपण. वरील इंग्रजी अक्षरमालेत बी या अक्षराचा उजवीकडून क्रमांक कितवा? आता इथं नंबर आपण ऑलरेडी देऊन ठेवलेले आहे. बी अक्षर कुठे आहे? इथं आहे. बी या अक्षराचा उजवीकडून कितवा नंबर आहे? मग हे बघा चोवीसावा नंबर आहे. म्हणजे एक लक्षात घ्या तुम्ही, तुम्ही ह्या दोन इंग्रजी अक्षरमाला लिहिल्या आणि डावीकडून आणि उजवीकडून जर नंबर देऊन ठेवले तर अगदी वीस सेकंदात, तीस सेकंदात, चाळीस सेकंदात आपली ह्या प्रश्नांची उत्तरं सोडून होतात. हा घटक सोडवतानाही असंच करायचे आणि प्रश्नपत्रिका प्लस फायनलचा पेपर सोडवताना देखील तुम्ही हीच कृती वापरायची आहे. उजव्या बाजूचा आणखी एक प्रश्न आहे बघा, दिलेल्या इंग्रजी अक्षरमालेत के या अक्षराचा उजवीकडून कितवा क्रमांक आहे? हे बघा, हे उजवीकडून के अक्षर कितवा क्रमांक आहे? पंधरावा क्रमांक आहे. आणि हे दोन्ही सेपरेट उजवीकडून आणि डावीकडून असं सेपरेट लिहिल्यामुळे हा जो गिचमिडकाला आहे तो आपला होणार नाही आणि मुलांचं कन्फ्युजन होणार नाही. उत्तर अगदी विदिन सेकंदामध्ये सोडून होणार आहे. आता हे झालं उजव्या बाजूचं. आता प्रश्न पाहूया डाव्या बाजूचे. डावी बाजू म्हणजे बघा आपण करून ठेवले डावीकडून आणि नंबर देऊन ठेवलेले आहेत. राहिलेले नंबर देखील मी देऊन ठेवते. हे नंबर लिहिल्यामुळे आपली उत्तरं अतिशय फास्ट सोडून होत आहेत, म्हणून नंबर मी पटपट सर्व अक्षरांना देऊन ठेवते. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. ही कृती तुम्ही करायची आहे आणि तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा तुम्ही की तुमची सुद्धा उत्तरं अगदी वीस तीस सेकंदात सोडून झाली का हे सर्व केल्यामुळं. प्रश्न बघूयात आता आपण. दिलेल्या अक्षरमालेत आय या अक्षराचा डावीकडून क्रमांक कितवा? डावीकडून कुठे नंबर आहे? इथं आहे. आय अक्षर कुठं आहे? इथं आहे. मग आय या अक्षराचा डावीकडून क्रमांक कितवा? तर नववा आहे. पुढे बघा आणखी एक, वरील इंग्रजी अक्षरमालेत आर या अक्षराचा डावीकडून क्रमांक कितवा? आर अक्षर इथं आहे. आता प्रत्येक वेळेस एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असं मोजत बसायची गरज आहे का? तर नाही, का तर आपण ऑलरेडी नंबर देऊन ठेवलेले आहे. आणि कुठल्या अक्षराचा विचारलाय त्यांनी? आर या अक्षराचा कितवा क्रमांक आहे? अठरा. अगदी वीस तीस सेकंदात आपली उत्तरं निघतायत. पुढचं बघा आणखी आहे डावीकडून बघा आहे, वरील इंग्रजी अक्षरमालेत डावीकडून आठवे अक्षर कोणते? डावीकडून आठवे अक्षर कोणते आहे? एच आहे. प्रत्येक वेळेस जे मोजायचं आहे आपल्याला मोजायचा पूर्णपणे वेळ आपला इथं वाचलेला आहे. हा घटक तुम्ही याच पद्धतीने सोडवा, तुमचा घटकही लवकर सोडून होईल आणि परीक्षेमध्ये जे आपल्याला वेळ थोडाच असतो, अगदी कमी कालावधीमध्ये भरपूर प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात, वेळ कुठं वाचवता येतो तर अशा पद्धतीने ह्या घटकामधल्या प्रश्नाला आपला वेळ नक्की शंभर टक्के वाचू शकतो. आणखी आहे का कुठं? इथे एक प्रश्न राहिला होता बघा आपला, वरील इंग्रजी अक्षरमालेत एफच्या उजवीकडील चौथे अक्षर कोणते? हा हा प्रश्न थोडासा वेगळा आहे. त्यांनी काय सांगितलंय, एफच्या उजवीकडील चौथे अक्षर. आता एफ अक्षर बघूयात आपण कुठे, उजव्या बाजू आहे ना, त्यामुळे आपण इथलंच घेऊयात. हे एफ अक्षर आहे, एफच्या उजवीकडील विचारले, उजवी बाजू कोणती आपली ही आहे, आणि एफच्या उजवीकडील किती अक्षर विचारले, चौथं. मग एफ अक्षराला इथं गोल करून घ्यायचा आणि इथं नंबर द्यायचा, एक दोन तीन चार. मग एफच्या उजवीकडील, उजवी बाजू आपल्याला माहिती आहे, एफच्या उजवीकडील चौथे अक्षर कोणते आले तर जे आले. हा प्रश्न थोडासा वेगळा होता. आता पुढील प्रश्न बघा काय आहे, वरील इंग्रजी अक्षरमालेत एफ आणि जे च्या मधोमध येणारे अक्षर कोणते? आता एफ आणि जे, आपण इथं जरा ही अक्षर लिहून घेऊयात, एफ जी एच आय आणि जे. आता मी जे सूचना पालन घटक घेतला आकलनचा, त्याच्यातही सांगितलं की मधोमध अक्षर कसं काढायचं, तर इकडचं एक अक्षर कट केलं की इकडचंही अक्षर एक कट करून टाकायचं, तिकडचं दुसरं अक्षर, इकडचं दुसरं अक्षर, मध्ये जे सिंगल वैयक्तिक एक अक्षर राहतं ते असतं मधोमध येणारं अक्षर. हा प्रश्न अतिशय सोपा आहे, याचा सराव करा, तुम्हाला समजून जाईल. आणखी एक त्याच पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे की वरील इंग्रजी अक्षरमालेत जे व पी या अक्षरांच्या दरम्यान किती अक्षर येतात? आता हा प्रश्न बघा कसा आहे, जे व पी, त्याची आपण आधी ती सर्व अक्षरं लिहून घेऊया, J K L M N O आणि पी. आता काय विचारले, जे आणि पी यांच्या मधोमध किती अक्षर येतात, यांच्या दरम्यान विचारले. जेव्हा दरम्यान विचारले तेव्हा जे आणि पी अक्षर पकडायचं नाही, यांच्या दरम्यान विचारले. मग किती आली अक्षर, एक दोन तीन चार आणि पाच. मग असं जर त्यांनी विचारलं समजा आय आणि ओच्या दरम्यान येणारे अक्षर किती, मग आय आणि ओ पकडायचं नाही, फक्त ह्या दोन्हीच्या मध्ये जेवढी अक्षर येतात तेवढी अक्षरं पकडायची आणि त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं. दरम्यान म्हटलं की ही गोष्ट लक्षात ठेवायचं, ज्याच्या दरम्यान विचारले ती दोन अक्षरं सोडून मधली सर्व अक्षरं मोजायची, ते आपलं उत्तर असेल. आता पुढचा प्रश्न बघा थोडा वेगळा आहे. महाराष्ट्र या शब्दात आर हे अक्षर किती वेळा आलेलं आहे? बघा आता मी महाराष्ट्राचं स्पेलिंग घेते इथं, महाराष्ट्र, बघा महाराष्ट्र या शब्दात आर हे अक्षर किती वेळा आले? सोपं आहे, आर कुठं कुठं दिसतंय तिथं गोल करायचा आणि त्याला नंबर द्यायचा, पहिला आर. परत हे बघा हे दुसरा आर. महाराष्ट्र या शब्दात आर हे अक्षर किती वेळा आलेलं आहे तर दोन वेळा आलेलं आहे. पुढचं बघा, टायगर या शब्दातील मधोमध येणारे अक्षर, मधोमध येणारे अक्षर अतिशय सोपं आहे, जे की मी मागे पण सांगितलंय. बघा टायगरचं स्पेलिंग लिहूयात आपण. मधोमध अक्षरासाठी काय सांगितलं मी, इकडचं एक अक्षर कट केलं की इकडचंही करायचं, इकडचं केलं की इकडचंही करायचं, आणि मधोमध येणारं अक्षर कोणतं मग जी. आणि सर्वात शेवटचा प्रश्न याच्यामधला एकच राहिलेला आहे की वरील इंग्रजी अक्षरमालेतील मधोमध येणारे अक्षर कोणते? आता मधोमध येणारं मी तुम्हाला शिकवलेलं आहे, परंतु इथं काय सांगितलंय, या पूर्ण इंग्रजी अक्षरमालेत मधोमध अक्षर कोणते ते हे आपल्याला शोधायचंय. चला करूयात आता, सर्व प्रश्न तर सोडून झाले. पहिलं अक्षर पहिलं अक्षर तुम्हाला जर समजत असेल तर तुम्हाला हे माहिती आहे बघा, इकडे पाच मोठी मुलं जर असतील दुसरी तिसरीची ती काय करणार, ही पाच गेली, ही पाच गेली, ही पाच गेली, ही पाच गेली आणि याच्यामध्येच बघणार. पण तुम्ही अगदी जेव्हा सुरुवातीला हा प्रश्न सोडवताय तेव्हा तुम्ही प्रत्येक अक्षर कट करा. तसं बघा का, इथलं पहिलं गेलं, इथलं पहिलं, हे दुसरं, हे दुसरं, हे तिसरं, तिसरं, चौथं, चौथं, पाचवं, पाचवं, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा, दहा. आता फक्त ही अक्षरं राहिली एवढी आणि याच्यातलं मधलं अक्षर शोधायचंय. एक, एक, दोन, दोन. मग वरील ह्या संपूर्ण इंग्रजी अक्षरमालेत मधोमध येणारं अक्षर कोणतं सापडलं? मी काय सांगितलं, मधलं अक्षर कसं ओळखायचं? जे सिंगल अक्षर आहे, वैयक्तिक एक अक्षर राहतं ते असतं मध्ये येणारं अक्षर. मग मधलं अक्षर कोणतं आहे तर यम आहे. अशा पद्धतीनं हा जो घटक होता बुद्धिमत्तेतील आकलनमधील इंग्रजी अक्षरमाला, याच्यामध्ये मेन कन्सेप्ट काय आहे, उजवीकडून आणि डावीकडून, हा मेन कन्सेप्ट आहे ह्या धड्याचा. त्याच्यानंतर दरम्यान येणारी अक्षरं, त्यानंतर मधोमध येणारी अक्षरं आणि सर्वात शेवटचा एकच प्रश्न आपला राहिलेला आहे तो म्हणजे काय आहे बघा. प्रश्न त्यांचा काय आहे की दिलेल्या इंग्रजी अक्षरमालेतील कोणत्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास गॉड हा शब्द तयार होईल. कोणता शब्द पाहिजे त्यांना? गॉड. मग कोणत्या क्रमांकाची अक्षरं घ्यावी लागतील तेव्हा गॉड हा शब्द तयार होणार आहे. मग एक लक्षात घ्या, ह्या प्रश्नात त्यांनी उजवीकडून किंवा डावीकडून असं काही सांगितलंय का? नाही. त्यांचा प्रश्न काय आहे की वरील इंग्रजी अक्षरमालेत कोणत्या क्रमांकाची अक्षरं घेतल्यानंतर गॉड हा शब्द तयार होईल. मग अशा वेळेस आपली जी सिरियल असती, ए बी सी डीचा क्रम काय आपला, A B C D E F G H I असा झेड पर्यंत क्रम आहे. मग अशा वेळेस काय करायचं, डावीकडूनच अक्षरांचे क्रमांक मोजायचे आहेत. आता आपण बघूया, जीला डावीकडून आपल्याकडे ऑलरेडी त्याचे क्रमांक आहेत, त्यामुळे सेपरेट मोजत बसायची गरज नाही आणि वेळ वाया घालवायची पण गरज नाही. फक्त इथं काय केलं त्यांनी, उजवीकडून डावीकडून हा उल्लेख केलेला नाही, फक्त नंबर विचारले आणि नंबर विचारल्यानंतर या डावीकडूनच त्याचे नंबर मोजायचे. आता बघूया, जीचा नंबर कितवा आहे, सात आहे, तर इथं लिहूया सात. ओचा नंबर किती आहे, पंधरा, लिहूयात पंधरा. आणि डीचा नंबर किती आहे, चार. हे बघा, मग आपल्याला उत्तर मिळालं की सात नंबर, पंधरा नंबर आणि चार नंबरचं अक्षर घेतल्यानंतर गॉड हा शब्द तयार होणार आहे. मग ह्या पूर्ण धड्यामध्ये, ह्या घटकामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आले, डावीकडून उजवीकडून, दरम्यान येणारे, मधोमध येणारे, हा शब्द तयार होण्यासाठी नंबर, हे सर्व प्रकारचे प्रश्न मी समजून सांगितलेले आहेत. तुम्हाला जर ह्या घटकावर आणखी काही अडचण येत असेल किंवा कुठला प्रश्न समजत नसेल तर मला कमेंट करून कळवा आणि मी हा समजून सांगितलेला घटक किंवा ह्या ज्या आयडिया सांगितल्या तुम्हाला कशा वाटल्या ते देखील मला कमेंट करून कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन घटकासहित. तोपर्यंत ह्या घटकाचा सराव करत राहा. धन्यवाद.